डॉ.प्रसाद पवार यांनी भारतीय जनता पक्षात शेकडो डॉक्टर आणि त्यांचे सहकारी सोबतच कार्यकर्त्यांसह केला प्रवेश. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी सर्व सदस्यांचे मनापासून स्वागत केले. यावेळी हजारो डॉक्टर आणि त्यांचे सहकारी, कार्यकर्ते व नेते सहभागी झाले होते. अधिकृत प्रवेशाला भाजप नेते बबलू पांचाळ, राहुल वालंज, उदय सिंग, धरमवीर सिंग, डॉक्टर सतीश तिडके, प्रितेश मिश्रा, बिरजू अलदार, अनिल गलगली, अनिल बेनीवाल, वेदांत लालवानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज डॉ.प्रसाद पवार यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचारी, lab assistant, pharmacist, doctors, support staff अशा सर्वच लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मोदीजींच्या विजननुसार देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची सर्वांचीच इच्छा आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांनी, डॉक्टरांनी 2020 ते 2022मध्ये काय घडलं होतं हे फार जवळून त्यांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. ज्या वेळेला वैद्यकीय क्षेत्रातले सर्व लोक जिकरीचे प्रयत्न करत होते, जिद्दीने काम करत होते, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांच्या जीवाची पर्वा न करता जनतेची सेवा करत होते, त्यावेळेला काही लोक कोविडमध्ये भ्रष्टाचार करत होते, काही लोक फेसबुक ऑनलाईन होते. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठंतरी या सगळ्या गोष्टीला कंटाळून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेतृत्वाखाली मुंबई शहराचा विकास झाला पाहिजे. मुंबई शहराचा विकास, उन्नती आणि प्रगती होत असताना मुंबई शहर सुरक्षित सुद्धा राहिलं पाहिजे आणि त्यामुळे संपूर्ण मुंबापुरी मराठी माणूस, मुंबईकर हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हीच गोष्ट आजचा पक्षप्रवेश अधोरेखित करतं. लाडकी बहीण, सर्व लाडक्या बहिणींना महायुतीच्या सरकारच्या मार्फत त्यांच्या उद्धाराकरता, महिला सशक्तीकरणाकरता जे मानधन मिळतं ते मानधन निवडणुकीच्या आधी सुरू करण्यात आलं होतं आणि ते आजही कंटिन्यू करण्यात येत आहे. आणि त्यामुळे विरोधकांनी कितीही बोंबा मारल्या तरी लाडकी बहीण योजना काही कुणीही बंद करू शकत नाही, ती अजिबात बंद होणार नाही. आणि देवाभाऊंच्या नेतृत्वातलं सरकार आपल्या माता भगिनींना अशाच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सक्षम करत राहील.
हे बघा, ॲक्च्युली डॉक्टर फक्त डॉक्टर आज नाही आहेत, तर वैद्यकीय क्षेत्रातले वेगवेगळ्या फील्डमध्ये, जसं लॅब असिस्टंट असो किंवा केमिस्ट असो, डॉक्टर्स, हॉस्पिटल ओनर्स आणि हे सगळेच मुंबईतले जे क्षेत्रात काम करणारे जे एज्युकेटेड लोक आहेत, ही एज्युकेटेड लोकांनी आज ह्या सगळ्या गोष्टींना ॲक्सेप्ट केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या माझ्या प्रवेशाच्या पाठीमागं फक्त मी एकटा नाही आहे, तर माझ्याबरोबर असंख्य पूर्ण मुंबईतले 20,000पेक्षा जास्त डॉक्टरांना आज ह्या गोष्टीची जाणीव आहे की आपल्याला का हे भारतीय जनता पार्टी पक्षाला आपल्याला का सपोर्ट करायचं आहे, हे त्यांनी जाणून आज ते सगळे माझ्या पाठीमागे उभं राहिलेच. की खरं सांगायचं म्हणजे की वैद्यकीय क्षेत्राचा जो भाग आहे हा राजकारणाशी संदर्भ नसतो, परंतु आज ह्या काळात ह्या सगळ्यांच्या आमचे जे विशेष आमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ह्या अडचणींना त्या सरकारकडून पूर्ण मात करण्यासाठी आज ह्या गोष्टीची गरज आहे. त्यामुळे लोकांनी मला ॲज अ प्रतिनिधित्व म्हणून हे दायित्व दिलेलं आहे आणि मी ते पूर्णतः दायित्व पूर्ण करणार आणि आमच्या वैद्यकीय क्षेत्राच्या कोणत्याही अडचणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ह्या सगळ्यांना पूर्ण करून मिळणार याचीही मी ग्वाही देतो. आणि ते सगळे प्रश्न आणि त्या सगळ्या अडचणीवरून आम्ही एक एज्युकेटेड वोटर म्हणून आम्ही आज समाजकारणात समोर उतरणार आहे. राजकारण साहेब, मी सर्वसामान्य जनतेला सांगू इच्छितो की राजकारण हा डॉक्टरांचा विषय नाही आहे. आमचा सगळा हा प्रवेश आहे हा एक सुधारित आणि एक उत्तम मुंबईतील सर्व डॉक्टर्स आणि वैद्यकीय क्षेत्रातील सगळ्या लोकांच्या प्रगतीसाठी आहे आणि हा आम्ही चालूच ठेवणार. जशी काळाची गरज, जशा प्रत्येक युनियन काम करतायत तसं आम्हीही एक आहोत हे आम्हाला आता पूर्ण मुंबईला किंवा पूर्ण महाराष्ट्राला सांगायचं आहे आणि ते सर्व काम करण्याची संधी ही मला आज आदरणीय भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत अमित साटम साहेब भारतीय जनता पार्टीच्या मुंबईचे प्रदेशाध्यक्ष आहेत जे त्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मिळेल अशी मी अपेक्षा ठेवून मी आलेलो आहे.